बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आज हिंगोली शहरातील संविधान कॉर्नर परिसरात भाजपाच्या वतीने बदलापूर घटनेचा तीव्र निषेध करत आंदोलन करण्यात आले. यावेळी बदलापूर घटनेतील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची यावेळी मागणी करण्यात आली. या आंदोलनात भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बदलापूर येथील घडलेल्या घटनेचा राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडीचा धिक्कार असो. मुंबई उच्च न्यायालयाने बदलापूर घटनेत राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडीला दणका दिला आहे, अशा शब्दात आमदार तानाजी मुटकुळे यांनी साधला निशाणा.
आंदोलन काढलेले, काय विषय आहे, काय सांगा?
बदलापूर प्रकरण हे अत्यंत निषेधार्ह आहे. त्यामुळे त्याचा भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही जिल्ह्यातर्फे निषेध करण्यासाठीच आज इथं बसतो. बदलापूर प्रकरणात आरती सिंह सारख्या एक वरिष्ठ अधिकारी I P S ह्या तपास करत आहेत. मुंबई हायकोर्टानं सुमोटो त्याच्या ॲक्शन सुद्धा त्यावर घेतली आहे. त्याची कोर्टात केस सुद्धा त्यांनी सुमोटो सुरू केलेली आहे आणि कुणीही या आरोपींना पाठीशी घालणार नाही, का तर देश पूर्णपणे सगळ्या पक्षाचे लोक सुद्धा या याचा निषेध करत आहे आणि विनाकारण राजकारण यामध्ये का करावं हा सुद्धा प्रश्न आहे. हायकोर्टानं खडसावलं या प्रकरणात राजकारण करू नका, बंदची हाक देऊ नका, बंद करून लोकांना कशासाठी अडवणूक करू लागले म्हणून हायकोर्टानं जो दणका दिला विरोधी पक्षाला तो हायकोर्टाचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. आणि बदलापूर प्रकरणात जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही आज इथं बसलेलो आहोत.
काय कारवाई केली मला सांगा ना. पण तुम्ही बांगलादेशला जर क- काही घटना घडली तर तुम्ही एक पूर्ण महाराष्ट्र बंद करू शकता. मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये जर अशा दुर्दैवी घटना घडत असतील, तुम्ही बघितलं असेल महिलावर या हे सरकार आलं तेव्हापासून महिलावर किती अत्याचार झाले त्याचा आकडा जर बघितला असेल तर खूप मोठा तुम्हाला आकडा दिसेल. त्या गोष्टीचा यांना निषेध करायला पाहिजे. ते फक्त काहीतरी करायचं, आम्ही दाखवण्याचं काम फक्त यांना निवडून यायचं, सीटवर त्या याच्यावर बसायचं, खुर्चीवर बसायचं, हेच याला माहीत आहे. बाकीचे यांना काही घेणे देणं नाही. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. आम्ही कुठेही राजकारण नाही, व्यापारी असो, वकील संघ असो, प्रत्येक संघटनेनं या या समजा बंदला असो की या जे निर्देश आम्ही केला मुक मूक मोर्चा म्हणून इथं सर्वजण आज काल्या फिती लावून जे निर्देश केला, निर्देशन केले, त्याला सर्व समाजाचा, सर्व व्यापाऱ्यांचा, सर्वांचा पाठिंबा आहे.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.